बालेकिल्ला कोणाचा? सांगली जिल्ह्यात क्रमांक एकच्या खुर्चीसाठी तीन पक्षात स्पर्धा. सांगली जिल्ह्यात महायुतीविरोधात महाविकास आघाडी असा सरळ सामना होत असला तरी पक्षीय स्तरावर जिल्ह्यात एक क्रमांक एकवर जाण्यासाठी भाजप, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेसमध्ये स्पर्धा रंगली आहे आणि त्यासाठी जिल्ह्यातील तीनही पक्षांच्या दिग्गज नेत्यांनी ताकद लावली आहे. जागा वाटपावेळी ही या तीनही पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू होती. महायुतीमधून यंदा जिल्ह्यातील आठपैकी सर्वाधिक पाच जागांवर भाजप लढत आहे. महाविकास आघाडीत सर्वाधिक चार जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वाट्याला आल्या आहेत. काँग्रेसही तीन जागा लढवत आहे. राष्ट्रवादी ajitpawar गटाला दोन तर दोन्ही सेनेला प्रत्येकी एक जागा वाट्याला आलेली आहे. त्यामुळे क्रमांक एकच्या शर्यतीत सध्या भाजप, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस हे तीनच पक्ष दिसत आहेत आणि यात कोणाच्या पदरात किती यश मिळणार आहे याची चर्चा आता रंगली आहे. पूर्वी सांगली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर हा पक्ष बऱ्याचदा क्रमांक एकवर राहिला. त्यानंतर हा गड काही वेळा भाजपच्या ताब्यातही गेला आहे आणि आता या आठही मतदारसंघात सर्वाधिक बाहुबल कोणाचं राहील ही चर्चा आणि हा प्रश्न आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.